कुरुल ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी शीला शशिकांत माने यांची बिनविरोध निवड. मोहोळ तालुक्यातील कुरुल ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी शीला शशिकांत माने यांची आज गुरुवारी एकमताने निवड करण्यात आली. यावेळी महसूल मंडळ अधिकारी बी एस वाघ, तलाठी गणेश खरात, ग्रामविकास अधिकारी श्रीराम खरात यांनी ही निवडणूक प्रक्रिया पार पाडली. यावेळी पंचायत समिती सदस्य जालिंदरभाऊ लांडे, उपसरपंच पांडुरंग जाधव, ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब लांडे, सीताराम लांडे, सुभाष माळी, महिला ग्रामपंचायत सदस्य रुक्मिणी पांडुरंग माळी, अंजली गायकवाड, रोहिणी तगवाले, शनू शेख, उद्योजक भरतबापू माने, शशिकांत माने, अण्णासाहेब पाटील, सुरेश बापू जाधव, भीमराव गायकवाड, पांडुरंग माळी, माऊली माने, शेखर माने, पिंटू माने, ग्रामपंचायत वरिष्ठ क्लार्क संतोष बंडू जाधव, अमोल खंदारे, संभाजी घोडके, खाजाबाई शेख यांच्यासह ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.